aurangabad से चलकर जालना, परभणी, परळी, सिकंदराबाद के रास्ते गुंटूर को जाने वाली अपने निर्धारित समय 16:15 पर प्लेटफॉर्म क्रमांक 3 से जाएगी। धन्यवाद। May I have your attention, please? Train number 17254 Aurangabad Guntur Parbhani Parli Secunderabad will depart at its scheduled time at 16 hours minutes from platform number 3.
गाडी निघालेली आहे. आपण त्याला happy journey करूया. he train jotiling परळी वैजनाथला जायला आणि jotiling श्रीशैलमला जायला फार सोयीची आहे.
कृपया लक्ष द्या, गाडी क्रमांक 17254 aurangabad Guntur एक्सप्रेस aurangabad वरून जालना, परभणी, परळी, सिकंदराबाद या मार्गाने गुंटूरला जाणारी आपल्या निर्धारित वेळेत 16:15 प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वरून जाईल.
ही 18 डब्यांची ICF कोचेसची गाडी आहे. नमस्ते बंधू भगिनींनो, ही नवीनच सुरू झालेली ट्रेन नंबर 17254 श्री छत्रपती संभाजीनगर ते guntur train via Jalna, Parbhani, Parli, Latur, Udgir, Bidar, Hyderabad, Kurnool, Guntur train आहे. कृपया रेल्वे टाईम टेबल बघा. ही ट्रेन 4 jotiling घृष्णेश्वर, परळीवैजनाथ, औंढा नागनाथ, श्रीशैलम तसेच 3 देवीपीठ पाटणा देवी चंडिका संभाजीनगर, योगेश्वरी अंबाजोगाई परळी, bhramaramba shrishail तसेच 1 नरसिंहपीठ श्री zarani narasimha bidar यांना जोडणारी आहे. कृपया डिस्क्रिप्शनमध्ये अधिक माहिती लिहिलेली आहे ती पहा आणि कृपया पूर्ण व्हिडिओ पहा, ही नम्र विनंती. श्रीशैलमला जायला तुम्हाला मरकापूर स्टेशनला उतरावं लागेल. ते संध्याकाळी 5 वाजता येते, 5-5:15ला येतं. तिथून श्रीशैलम हे 85 किलोमीटर दूर आहे. ते ST बसनी, आंध्र तेलंगणच्या ST बसनी तुम्हाला जावं लागतं. गाड्या पुष्कळ आहेत, पण संध्याकाळी 7 नंतर बंद होतात, कारण जंगल एरिया आहे मरकापूर ते श्रीशैलमपर्यंत. तर त्याचं भान ठेवा. हे बघा, शेवटचा डब्बा, शेवटच्या डब्यावरती एक्सचं चिन्ह आहे, तो सगळ्यात शेवटचा डब्बा असतो. तर तो जर चुकून कुठे गाडीचं कपलिंग एखादं सुटलं आणि काही डबे राहून गेले तर तशी गाडी पुढे जाताना गेटमन जो असतो रेल्वेच्या फाटकावरती त्याला ते कळतं आणि तो स्टेशन मास्तरला फोन करून कळवतो आणि मग ती गाडी थांबवून त्याला पुन्हा एकदा ते डबे जोडले जातात. असं काहीतरी आहे प्रोसिजर. त्याच्यासाठी मोठं चिन्ह असतं एक्सचं, ते इथून दिसतंय.
ही गाडी सुटलेली आहे. Happy journey. या गाडीला बघून मला अजून एक विचार आला मनामध्ये की ही 18 डब्यांची ट्रेन आहे, तर 18 डब्यांच्या ट्रेनमुळे त्याला अजून 6 वॅगन, गुड्स वॅगन जोडायचा स्कोप आहे, म्हणजे 6 डबे जोडायचा स्कोप आहे. तर ही स्पेअर कॅपॅसिटी आहे. तर aurangabad हे सुद्धा एक कमर्शियल, इंडस्ट्रीयल आणि ट्रेड सेंटर आहे, मॅन्युफॅक्चरिंग सेंटर आहे. तर याला 6 wagon, goods wagon, container wagon जोडता येऊ शकतात. तर त्या कंटेनर वॅगन्स थेट एंड टू एंड म्हणजे aurangabad ला जोडायच्या आणि गुंटूरला काढून घ्यायच्या. हे गुंटूर दुसरा एंड आहे. अशा पद्धतीने पाठवता येऊ शकेल, तेवढंच रेल्वेचं थोडं उत्पन्न वाढेल. तर याचा विचार करावा. बाकीच्यांना यांना ही आयडिया कशी वाटली ते कृपया कॉमेंट करून कळवा, ही विनंती. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर, लाईक, रिकमेंड आणि सबस्क्राईब करा, ही विनंती. धन्यवाद. याच्या आधीचे व्हिडिओ पण बघून घ्या, ते पण असेच ट्रेन्सवरती केलेले आहेत. या ट्रेननी बरेच देवस्थानं जोडलेले आहेत. अशी ट्रेन, चांगली ट्रेन सुरू करण्याबद्दल रेल्वे डिपार्टमेंटला धन्यवाद.
ओम नमः शिवाय, जय माता दी.
म्हणजे ज्योतिर्लिंग पण जोडले जातात, घृष्णेश्वर, परळीवैजनाथ आणि श्रीशैलम. तसंच परभणीला उतरून तुम्ही औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगला पण जाऊ शकता. ते तिथून 50 किलोमीटरवरती आहे. परळी ज्योतिर्लिंग परळीवैजनाथ हे तर परळीला स्टेशनच आहे. ही गाडी नंतर vikarabad junction, bidar, हैदराबाद मार्गे गुंटूरला जाते, व्हाया मरकापूर जाते. मरकापूर हे श्रीशैलमला उतरण्याचं स्टेशन आहे.
कृपया सर्व ठिकाणचा रोड मॅप बघून घ्या. बस, टॅक्सी, हॉटेलची माहिती घ्या.
इकडे गुंटूरहून येताना संभाजीनगरला आल्यावरती तुम्हाला घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाला पण जाता येतं. ते संभाजीनगर म्हणजे aurangabad स्टेशनपासून 30 किलोमीटरवरती आहे. ST बसनी जाता येतं, चांगली सोय आहे. ही सोय करून दिल्याबद्दल आपण महाराष्ट्र STला धन्यवाद देऊया. अशीच अनेक ठिकाणी देवस्थानला जायला रेल्वे स्टेशनवरून ST बसेसची चांगली सोय आहे.
आधी ॲडव्हान्स बुकिंग रिझर्वेशन करून जाणे चांगले. ग्रुपने यात्रेला जाणे चांगले.
हा पहा एक एस्केलेटर म्हणजे स्वयंचलित जिना हा संभाजीनगरच्या प्लॅटफॉर्मवरती लावलेला आहे प्रत्येक ठिकाणी. याच्यानी प्रवाशांना, वृद्ध प्रवाशांना, सामान घेऊन जाणाऱ्यांना प्रवाशांना आणि लहान मुलं घेऊन जाणाऱ्या महिलांना वरती जायची, ओव्हरब्रिजवर जायची चांगली सोय होते. त्याबद्दल आपण रेल्वेला धन्यवाद देऊया.
चूक भूल क्षमस्व.
धन्यवाद. ओम नमः शिवाय.